कोल्हापूर महापालिका निवडणूक महायुती एकत्रितपणे लढवणार असून जागा वाटपात भाजपच मोठा भाऊ राहणार असा ठाम विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला आहे. भाजपकडून मोठ्या संख्येनं इच्छुकांनी उमेदवारी अर्ज मागितल्यानं पक्षातील उत्साह आणि जनतेचा विश्वास स्पष्ट होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
कोल्हापूर महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारी मागणाऱ्या इच्छुकांच्या गेल्या दोन दिवसात तीनशे पन्नास पेक्षा अधिक मुलाखती घेण्यात आल्या. खासदार धनंजय महाडिक, जिल्हाध्यक्ष विजय जाधव आणि प्रदेश सचिव महेश जाधव यांनी या मुलाखती घेतल्या. यावेळी पत्रकारांशी बोलताना खासदार महाडिक यांनी सांगितलं की निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या उमेदवारालाच पक्षाकडून संधी दिली जाईल, मात्र उमेदवारीवरून कोणतीही बंडखोरी किंवा नाराजी राहणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अधिकृत उमेदवारांच्या विजयासाठी सर्व कार्यकर्ते एकत्रितपणे काम करतील असेही त्यांनी स्पष्ट केले. सर्व मुलाखतींचा अहवाल राज्यस्तरीय कोर कमिटीकडे पाठवण्यात येणार असून चार ते पाच दिवसात उमेदवारीबाबतचे चित्र स्पष्ट होईल. काही अपवादात्मक ठिकाणी ताराराणी आघाडीकडून उमेदवार उभे राहू शकतात, तर मावळत्या सभागृहातील काँग्रेसच्या जागांवर महायुती दावा करणार आहे. जागा वाटपाबाबत उलटसुलट चर्चा सुरू असल्या तरी महायुतीमध्ये भाजपच मोठा भाऊ राहील असं खासदार महाडिक यांनी ठामपणे सांगितलं. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या विकासाला गती मिळाल्याचा दावा करत निवडणुकीत पंचवीस ते तीस टक्के जागांवर तरुणांना संधी देण्यात येईल असंही खासदार महाडिक यांनी सांगितलं.